जय आदिवासी. ब्रेकिंग संगीताचे तुकडे एकत्र जोडून त्याला रॅपची साथ देऊन पॉवरफुल फुटवर्क आणि हँड मुवमेंट्सनी घडवलेली कला. 2004ला व्हॅटिकन सिटीमध्ये पोप जॉन पॉल सेकंडनं ब्रेकर्सना चर्चमध्ये इन्व्हाइट केलं ते खास परफॉर्म करण्यासाठी. त्यानंतर 2020ला इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीनं ब्रेकिंगला स्पोर्ट्सचा दर्जा दिला आणि 2024ला पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये ब्रेकिंग हा एक स्पोर्ट्सचा प्रकार म्हणून खेळला जाणार आहे. पण अशा सगळ्या गोष्टी तर मुंबई, कोलकाता आणि हैदराबादला होतात ना? जरा थांबा, भेटूयात नाशिकच्या the rising स्टार्सना. Hello rising stars. आपल्यासोबत आहेत नाशिकचे बी बॉयज, बी बॉय जॉन आणि बी बॉय सेज. ऐसी बड़ी बड़ी चीजें तो बड़े बड़े शहरों में हुआ करती है भाई. नाशिक सारख्या शहरामध्ये बी बॉईंगची सुरुवात कशी झाली?
ॲक्च्युली मला माहीत नव्हतं याला बी बॉईंग बोलता. 2008-9मध्ये मी बुगी उगी शोज पाहत होतो घरात.
मी पण.
हां, रियालिटी शो.
<laughs>
तर मग त्याच्यामध्ये फ्लिप्स करत होते. ते फ्लिप्स पण माहीत नव्हतं, फ्लिप्स करत होते. तर ते मला आवडलं, मी पाहिलं असं. आणि मी एकदा असंच सहज गार्डनमध्ये चाललो होतो. गार्डनमध्ये तिथं मला दिसले निशांत सर, ते करत होते.
तुमचे सर?
हां, ते करत होते. तर मी त्यांना पाहिलं आणि मी बोललो, मी ट्राय करू का सर? असं सर नाही बोललो, नॉर्मल असं बोललो, मी ट्राय करू का? तर ते बोलले ठीक आहे कर. ते बोलले असं असं करता, त्यांनी आयडिया सांगितला का तू असं कर, मी सपोर्ट देतो. आणि मी त्यांनी सपोर्ट दिला आणि मी बॅक जम्प ट्राय केलं. म्हणजे ते बॅक जम्प माहीत नव्हतं, पण ट्राय केलं. आणि ते बोलले का तुला येतं आहे. तर मला असं वाटलं का मी पण करू शकतो. तर मग ते बोलले तू येत जा. मी गार्डनमध्ये प्रॅक्टिसला गेलो. मग त्यांनी सांगितलं याचं प्रॅक्टिस कशी करता, कुठं करता. तेव्हा माहीत नव्हतं मॅट्स वगैरे काय असतात वगैरे हे सर्व. आमच्याकडे काही इक्विपमेंट्स पण नव्हते. मग आम्ही ते बोलले मातीवर तू ट्राय कर आणि गार्डनमध्ये ट्राय कर. तर मग मी ट्राय करत गेलो आणि ते तेवढं होत गेलं, होत गेलं. मग नंतर नंतर त्यांच्या ते हॉलवर प्रॅक्टिस करत होते स्टुडिओवर. मग त्यांच्या तिथं तिकडे गेलो मी, तिकडे प्रॅक्टिस करायला लागलो. नंतर मग मला सेज भेटला 2011मध्ये.
11मध्ये.
हां, मग आम्ही सोबत प्रॅक्टिस करत गेलो. मग आम्ही गार्डनमध्ये पण कंटिन्यू जायचो, इकडे पण हॉलमध्ये पण प्रॅक्टिस. आणि ते आम्हाला सांगायचे पण असं असं करा. आणि त्यावेळी आमच्याकडं फोन वगैरे नव्हते. मग ते आम्हाला माहीत नव्हतं का ते यूट्यूबवर पण असं पाहून आपण शिकू शकतो.
शिकू शकतो.
हां, तर आमच्याकडे अँड्रॉइड फोन वगैरे नव्हते. आम्ही सायबरमध्ये जाऊन सरनी सांगितलं का तू असं व्हिडिओज बघू शकतो, तू असं हे करू शकतो. तर आम्ही ते फक्त पाहायचो आणि शिकायचं कसं हे आयडिया नव्हती. तर आम्हाला सर थोडं सजेस्ट करायचे की तू असं असं कर, असं ट्राय कर. तर आम्ही करत गेलो. मग नंतर आम्ही सोबत प्रॅक्टिस करत गेलो.
अच्छा, म्हणजे ही तुमची सेकंड जनरेशन.
हां.
हो.
सो मी जॉनला 2011मध्ये जॉईन झालो. माझी सेम स्टोरी. तेव्हा मी डान्स इंडिया डान्स वगैरे शो नवीन नवीन आलेला, तर मलाही वाटलं की शिकायचा, डान्स शिकायचा. तर मी सर डान्स क्लास सर्च करायला गेलो पाहिजे तर की कुठे आहे डान्स क्लास. कितीतरी किलोमीटर्स मी पायी चालत गेलो, तर मला बिटको कॉलेजच्या समोर हॉल दिसलाय की इथे डान्स क्लास होता. आता डान्स क्लासमध्ये मी जेव्हा एंटर केला तर मला नवीन एक डान्स फॉर्म बघायला भेटला, बी बॉईंग. आणि जीच मला शिकायची होती. मी म्हटलं, यार, जो मेरे को सीखना था ये तो यहाँ पे है और ये तो नासिक में एक ही क्रू करता है, तब मुझे पता चला.
<laughs>
आणि मी तसं घरी बघायचो, युट्यूबवर बघायचो, तेव्हा ट्युटोरियल्स असायच्या व्हिडिओच्या. सो फर्स्ट स्टेप ही, सेकंड स्टेप ही, असं मी बघायचो आणि ते मला समोर बघायला भेटलं, अरे ये तो एक ये बंदे कर रहे बी बॉईंग. तर मग मी पहिले जॉनला बघितलं, जॉनला बघून मी इन्स्पायर झालो. किंवा तेव्हा याचं खूप नाव होतं, अजूनही आहे, पण तेव्हा नाशिकमध्ये सुरुवात याने केली होती बी बॉईंगची.
सुरुवातच याने केली.
बी बॉय जॉन असं नावाला नाव कळालं. त्यानंतर मी त्याशी बोललो, भेटलो की म्हटलं यार मी पण करतो. तो बोलला येत जा उद्यापासून. मग सर बोलले तुला काय करायचं तू तर पहिले दाखव. तर मी माझे काही काही मूव्स दाखवले, फ्लिप्स दाखवले जे मला येत होते. सर बोलले अरे तू तर करतोय, तू कुठून बघतोय? मी बोललो मी व्हिडिओज वगैरे बघतो. बोललो ठीक आहे, तू कल से आ जा, हम करते. तर निशांत सर, जॉन आणि मी, आम्ही तिघं कितीतरी दिवस होतो बी बॉईंगमध्ये. ते आम्हाला घरापर्यंत यायचे घ्यायला, आम्ही त्यांच्यासोबत जायचो. त्या काळाला आमच्याकडे मोबाईल नव्हता, आम्ही कॉईन बॉक्सवरून त्यांना कॉल करायचो की सर आम्ही तिथं उभं आहे, तुम्ही या.
<laughs>
मग आम्ही त्यांच्या टू व्हीलरवर खूप दूर दूर प्रवास केलेला आहे, कारण तेव्हा एक हॉल आमचा फिक्स नव्हता, कधी या हॉलवर कधी या हॉलवर, आणि सगळे महानगरपालिकेचे जे हॉल्स होते त्यामध्ये आम्ही प्रॅक्टिस केलेली. आणि आजही आमचा हॉल आहे तो <laughs> महानगरपालिकेचाच आहे आणि असं त्यांच्याचमुळे
त्यांच्यामुळे.
Great great.
भेटलेला आहे. याला आम्ही आता स्टुडिओमध्ये कन्वर्ट करतोय हळूहळू. तर मग 2012-13 पर्यंत मी त्यांच्यासोबत होतो, शिकलो. नंतर मग पुढे पुढे आम्हाला थर्ड जनरेशन जॉईन झाली, जे आम्ही डान्स क्लासेस जॉईन वगैरे केले.
अच्छा.
यासोबत कितीतरी कॉम्पिटिशन्स आम्ही केले. जसं जॉन आता बॅटल ऑफ the इयरमध्ये गेलेला, त्यानंतर आमच्या काही काही आमचे मेंबर्स आहेत ते Reality शोमध्ये गेलेले.
बरोबर. Reality show.
आणि जसं की मी कॉर्पोरेटमध्ये इव्हेंट पण करतो, सो आम्ही कॉर्पोरेट इव्हेंट पण केलेले आहे. आता रिसेंटली आम्ही आनंद महिंद्रा सर, जे की महिंद्रा महिंद्राचे हेड आहे, त्यांच्यासमोर डान्स केला, त्यांच्यासोबत आम्ही फोटोही काढला, खूप मोटिवेट झालो, त्यांनी आम्हाला ॲप्रिशिएट पण केलं.
अच्छा.
ही खूप आमची मोठी गोष्ट आहे.
और सिलसिला बढ़ता गया.
यस, डेफिनेटली बढ़ता जाएगा और बहुत बढ़ता जाएगा.
बढ़ता ही.
तर बी बॉय ट्रिगिंग आणि बी बॉय आर्मस्ट्रॉंग, तुम्ही बी बॉईंगची प्रॅक्टिस कधी, कुठं आणि कशी केली?
जेव्हा मी स्टार्ट केलेलं त्या टायमाला मला माहीत नव्हतं की माझ्या एरियात हे लोक करतात, कारण की मी राहतो इथेच, माझ्या साईडलाच हॉल बनला आता, मीन्स माझ्या घराच्या साईडलाच हॉल आहे आणि त्याच्यात थोडं बाहेर हे लोक प्रॅक्टिस करायचे. आणि मी कधी खालीच यायचो नाही, मीन्स बिल्डिंगच्या खालीच यायचो नाही, मी ऑलमोस्ट होमबॉय होतो त्या टायमाला. तर मग मी सडनली एक दिवस खाली आलो आणि तर मी तेव्हा DID बघायचो आणि राघव जुएलला पाहून मी ते स्लो मोशन करायचो, स्लो मोशन साईड.
ओके.
तर सडनली एक दिवस सरांनी बघितलं, निशांत सरांनी, तर ते काही मुलं बोलले की हा हा असं असं करतो सर, त्याला आपण बोलून एकदा करू का? तर मग ते एक फन वे मध्ये पब्लिकनी बोलवलं आणि सरांनी बघितलं की हा, तो विचारलं की तुला डान्स आवडतो का? बोललो ठीक, हा आवडतो मी बोललो डान्स. तर बोलले मग तिथे हे मूव्स करत होते, कोणी हातावर उभं राहत होतं, कोणी हेडस्टँड करत होतं. तर मग ते बघितलं, मग काहीतरी नवीन वाटलं, तर मग मी पण ट्राय केलं. आणि त्या टायमाला मी कोणाकडे स्टुडिओच नव्हता, स्टुडिओ तर शब्द आत्ता कळला, तेव्हा तर माहीत पण नव्हता.
बरोबर बरोबर.
तर त्या टायमाला रोडवरती प्रॅक्टिस करायचे, ते बिल्डिंगच्या ज्या स्टाईल्स राहतात त्याच्यावरती प्रॅक्टिस करायचे. जर फ्लिप शिकायची तर मॅट्स बिट्स तर लांबची गोष्ट आहे. तर तेव्हा वाळू एक हे राहायचा, तर वाळूवरती प्रॅक्टिस करायचं, तर वाळू हां, त्या टायमाला इक्विपमेंट्स नव्हत्या काहीच.
Protective mechanism. Okay.
तर मग वाळूवरती फ्लिप्स करायला आणि त्या स्टाईल्सवरती कोणाच्या घराबाहेर थोडा स्पेस असला तिथे लगेच स्टार्ट व्हायचं तिथे. तर कुठे असं मी ओपन कोणतं मेडिकलच्या बाहेर पण काही दिसलं ओपन स्पेस तर तिथेच, म्हणजे त्या टायमाला असा क्रेज होता की मी जिथे जागा भेटेल तिथे शिकायचं.
आणि मेडिकलच्या बाहेरच केल्यामुळं समजा जखम बिखम झाली, इंजुरी झाली तर लगेचच तिथल्या तिथे मलम.
नाही, ते मेडिकल बंद असल्यावर करायचं ना, तर मग मेडिकलवाला पण तेवढा हुशार होता की तो बंद केल्यावरच करू द्यायचा.
<laughs> अच्छा.
हा, तर मग तशा गोष्टी. मग ते त्यानंतर मग हे वाचनालय होते ऑलरेडी, जिथे आम्ही आता ट्रेनिंग करतो, जिथे प्रॅक्टिस करतो, हे वाचनालय होते. मीन्स हे वाचनालय नावासाठी होतं. तर मग बेसिकली हे खूप मीन्स खूप डॅमेज झालेलं. तर मग इथे खूप, मग आम्ही एक दिवस सर बोलले की आपण या प्लेसवरती ट्राय करू प्रॅक्टिस करायचा. तर मग हे एक प्लेस क्लीन केली, ही ऑलमोस्ट खूप घाण होती प्लेस.
रंग पण तुम्हीच दिला ना इकडे?
हा, रंग वगैरे मीन्स ऑलमोस्ट आता तर खूप आहे. मी जुने फोटो मी काय दाखवेल तुम्हाला. तर जुने फोटो आम्ही याला क्लीन केलं. मग सर इकडे मग आम्ही ते पूर्ण आमचा ग्रुप त्या टायमाला आमचा 30-40 जणांचा ग्रुप होता. तर 30-40 मधून आता आहे एवढे लकी ड्रॉ.
<laughs>
तर मग आता आहे 15-20 आहे. तर मग ते आता एवढे जण प्रॅक्टिस करता इथे.
Good to go.
Yes,
माझी सुरुवात असं TV reality show बघूनच झाली. आणि मी माझ्या घराच्या इथे काही मुलं करायचे, मी त्यांच्याबरोबर प्रॅक्टिस करायचो. त्यांनी ते बोलले, मी पण चांगला थोडा हँडस्टँड वगैरे हे करायचो. ते बोलले की इकडे जा, निशांत सर म्हणून आहेत त्यांच्या इथे जा, ते चांगलं शिकवतील तुला. मग मला अंकित भेटला, तो पण बी बॉईंग करायचा, तो खूप चांगला करायचा त्या टायमाला. मग मी त्याच्याकडे जायचो, पण त्यांनी मला इथे आणलं निशांत सरांकडे. तेव्हापासून मग निशांत सरांकडे मग प्रॅक्टिस करायला लागलो. मग नवीन नवीन गोष्टी शिकायला लागलो. मला यायला ट्रॅव्हलिंगला बायसिकल पण नव्हती, बाईक पण नव्हती. मग मी पायी पायी चालत यायचो. पैसे नसायचे, घरचे पैसे नाही द्यायचे. मग असंच चालू ठेवली, बी बाईक चालू ठेवली. हळूहळू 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 चांगल्या लेवलपर्यंत गेलो. ते बँड नसायचे, हे नसायचे, ब्लड पण निघायचं नाही का.
बापरे.
त्या टायमाला पैसे पण नव्हते, काही नव्हतं. तर
आणि तुझी बेसिकली स्टाईल हँडवर्कची होती, त्याच्यामुळे आर्मस्ट्रॉंग तुला त्याच्याचमुळे नाव पडलं.
हो, हँड्स, हां, हो. आणि इथं जास्त इंजुरी पण खूप, इंजुरी म्हणजे खूप व्हायची. म्हणजे दिवसा दिवसाला, हप्त्या हप्त्याला इंजुरी व्हायची. हात सुजायचा, पाय सुजायचा. घरचे बोलायचे काय करतोय काय नाही. पण नंतर जेव्हा चांगल्या चांगल्या लेवलला जायला लागलो तेव्हा घरचे पण चांगले सपोर्ट करायला लागले. तेव्हा अशा प्रकारे
खरी गोष्ट आहे.
ती लास्ट स्टेज आहे
बात बनती गई.
हो.
सुजनाची, लास्ट स्टेज आहे सुजनाची. त्यांनी स्वतःच बँड रेडी करून घेतलंय की
काही बँड रेडी झालं ऑलरेडी.
इनफॅक्ट कालच तुम्ही एमपीचा एक मोठा दौरा करून आलाय आणि जिंकून आलाय बेसिकली.
हो, हो.
इस ब्रेक थ्रू वेंचर का ये सफर आसान तो नहीं रहा होगा. तर आपण बोलूयात बी बॉय विमल आणि बी बॉय अँककडे. बी बॉय विमल आणि बी बॉय अँक, हे सगळं करत असताना आयुष्यातला सगळ्यात चांगला प्रसंग कोणता आणि सगळ्यात वाईट प्रसंग कोणता? बेसिकली अडचणी कोणकोणत्या आल्या?
तो मैम, लाइफ में तो बहुत से प्रॉब्लम आए, बट जो हम लोग लाइक मेन प्रॉब्लम बोले तो हमारा बॉन्ड था। ओके, तो हम लोग ने लॉकडाउन से पहले स्टार्ट किया था, तो हमारा बॉन्ड बहुत अच्छा था। तो इसके बाद से हम लोग प्रैक्टिस करने लगे, तो कोई जन चला गया, लाइक हम लोग प्रैक्टिस के लिए जाते थे तो कुछ रिजल्ट नहीं मिल रहा था कुछ अच्छा, तो कोई किधर किसी और को देख के उनके साथ ज्वाइन हो जाते थे। तो वैसे करते कोई किसी का फैमिली प्रॉब्लम हुआ तो वो लोग चले गए। तो हम लोग थे 25 से 30 बी बॉयज़, तो फिर वहाँ से हम लोग बन गए लाइक 15 टू 20।
अच्छा, आधे से भी कम.
ओके, तो हाँ, आधे से भी कम हो गए। फिर इसके बाद फिर लाइक सब लोग थोड़ा डिप्रेस भी हो गए कि लाइक क्या करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए। तो फिर हम लोगों ने प्रॉपर फिर से टीम बनाया, सब लोग एक प्लेस पे आके प्रैक्टिस करने लगे।
अच्छा.
तो फिर लॉकडाउन भी लग गया, तो लॉकडाउन भी लग गया, प्रैक्टिस करते थे बट कुछ रिजल्ट ही नहीं मिल रहा था। लाइक लॉकडाउन है ना अर्निंग, क्योंकि किसी का लाइक सारे जितने भी हम लोग आते हैं सब ऐसा प्रॉपर लाइक गरीब फैमिली से आते, इतना भी रिच फैमिली से नहीं आते। तो हाँ, लोअर मिडिल क्लास या तो फिर वो चीज़ हुआ।
Middle class, lower middle class family से सब आर्ट्स और कॉमर्स के स्टूडेंट्स हैं.
तो फिर इसका लॉकडाउन आया, लॉकडाउन लगे, फिर लॉकडाउन फिर जैसे जैसे थोड़ा थोड़ा पेंडेमिक ख़त्म हुआ तो वैसे हम लोगों ने प्रैक्टिस फिर स्टार्ट किया, सब फिर से प्रॉपर बॉन्डिंग स्टार्ट किया हम लोगों ने। फिर इसके बाद एक शो आया जो कालिदास कला मंदिर में हुआ था, तो फिर उसमें हम लोगों ने परफॉर्म किया सब ने, और हम लोग प्राइज लाइक हम लोग विन हो गए।
अच्छा.
तो फिर इसके बाद लाइक और अच्छा बॉन्डिंग हो गया, हम लोग खुश हो गए।
अच्छा.
फिर साथ में हाँ शोज भी मिलने लगे, फिर हम लोग अच्छे से करने लगे।
और शोज भी मिलने लगे.
फिर इसके बाद यही फिर अभी चलता है, अभी भी चल रहा है, हम लोग कर रहे हैं, अभी भी ट्राई कर रहे हैं सब लोग साथ में, बॉन्डिंग वही चीज़ मिल रहा है अभी भी, और वही कर रहे हैं मैम।
बी बॉय अँक, बेसिकली तुमचं लहानपण कसं गेलं? बिल्डिंग मधले लोक आपल्या मुलांना तुमच्यासोबत खेळायला पाठवायचे का?
आम्ही प्रॅक्टिस करायचो असे, तर ते यायचे नाही का, तर ते पण करत होते, पण त्यांचे घरचे बोलायचे की नको करू नाही का, तर हे किती दिवसापासून करताय, यांचंच काही नव्हते, तर तू काय करतो नाही का.
हा हा.
म्हणजे मग त्यानंतर जसं जसं आम्ही थोडे शोज करायला गेलो केले मतलब नाही का, तर मोठे मोठे शोज वीज केले थोडे. मग त्यानंतर थोडंसं नाव झालं नाही का. त्यानंतर मग ते लोक थोडे हा, तर मग त्यानंतर मुलांना पाठवायला लागले असं.
टीव्हीवर दिसायला लागला, मग आपल्या मुलांना पाठवायला लागले, डान्स बघायला यायला लागले मुलं. या सगळ्यात कधी वाईट नाही वाटलं? लॉकडाऊनचा काय परिणाम झाला?
वाईट लॉकडाऊनमध्ये तर 2 वर्ष पुरे वेस्ट गेले नाही आमचे, मतलब खूप मोठे मोठे अपॉर्च्युनिटीज होत्या नाही का.
शूटिंग थांबलं होतं.
हां, आणि बॅटल्स होत्या नाही का, तर ते नाही झाले नाही का 2 वर्ष, आणि प्रॅक्टिस नाही, जागा नव्हती, तर नाही का त्याचे सगळंच बंद होतं.
सगळंच बंद होतं. ओके, मग खूप मोठा सेटबॅक बसला असेल.
या सगळ्यामध्ये तुम्ही एकमेकांना फोन्स करायचात, एकमेकांचं बकअप करायचात?
कॉल्स व्हायचे तसे, पण मग प्लेस नव्हते नाही का प्रॅक्टिससाठी. तर कधी घराची तर केलं तर करायचो, तर परत नाही का पोलीस विलीसचा राऊंड व्हायचे तर.
कधी क्विट करण्याचा विचार नाही केला? Never, never ever. या ब्रेकरच्या टुर्नामेंट्स UK, Taiwan, Thailand, Singapore अशा मोठमोठ्या देशांमध्ये होत असतात. यासाठी भरपूर ट्रॅव्हल करावं लागतं, त्याचा खर्चही प्रचंड असतो. याबद्दल जाणून घेऊयात बी बॉय रामकडून. बी बॉय राम, ये जैम और साइफर क्या होता है?
एक्चुअली ये हिप हॉप लैंग्वेज है, जैम और साइफर।
अच्छा.
जैम होता है कि जैसे फेस्टिवल्स होता है ना, तो हिप हॉप में ऐसा है कि जैम मतलब बहुत सारे लोग जहाँ पे हम लोग कुछ ऑर्गेनाइज कर रहे हैं इवेंट जैसा, तो वहाँ पे बहुत अलग अलग तरह के चीज़ें होती है, लाइक कि जैसे बैटल्स कैटेगरी रखते हैं और एक साइफर वर्ड भी है।
इवेंट.
तो साइफर वर्ड में ऐसा होता है, साइफर ऐसा होता है कि बहुत सारे लोग हम लोग बहुत टाइम से मिले नहीं हैं, तो अभी एक जैम में आए हैं जो कि जैम, हाँ, गेट टुगेदर।
Get together.
तो एक जैम में हम लोग मिले हैं, जैम हमारे लिए फेस्टिवल्स है, तो हम लोग नए नए कपड़े या अलग अलग तरह के शूज़ एंड ऑल सब चीज़ लेके कैरी करके वहाँ पे आते हैं और साइफर में एक दूसरे के साथ जो जिनको हम नहीं भी जानते तो उनके साथ एक्सचेंज करते हैं।
अच्छा. हाँ.
तो साइफर इसलिए बोलते हैं क्योंकि हम लोग जैसे मैं जॉन को नहीं जानता या किसी और को नहीं जानता और मेरे को उनके साथ बात करना है हिप हॉप लैंग्वेज में, तो वो उसको साइफर बोलते हैं।
अच्छा.
मैं उनके साथ एक्सचेंज करता हूँ कॉल आउट्स करके, तो उसको साइफर बोलते हैं।
ओके, लेकिन ये सब करने के लिए आपको बहुत ट्रैवल करना पड़ता होगा?
यस, तो जैसे कि आपने बोला कि ट्रैवल डांसर्स के लिए, not even breakers, बहुत जितने भी डांसर्स हैं सबको ट्रैवल बहुत इंपॉर्टेंट है ट्रैवल करना, क्योंकि जैसे हम एक स्टेट से दूसरे स्टेट जाते हैं, जैसे हम नासिक, नासिक से मुंबई, मुंबई से कोलकाता, कोलकाता से दिल्ली जाते हैं, तो हमें पता चलता है कि वहाँ का सीन कैसा है, वहाँ के ब्रेकर्स कितने अच्छे हैं, वहाँ के डांसर्स कितने अच्छे हैं।
अच्छा.
तो ये ब्रेकर्स के लिए भी और सभी डांसर्स के लिए बहुत इंपॉर्टेंट रहता है ये ट्रैवल करना।
एनरिचिंग भी रहता होगा.
यस, ट्रैवल करना, ताकि हमें पता चलता है कि कोलकाता का लेवल क्या चल रहा है, दिल्ली का लेवल क्या चल रहा है, मुंबई का लेवल क्या चल रहा है। तो ये जो ट्रैवल्स है, ट्रैवल हमारे लिए बहुत इंपॉर्टेंट रखता है और ये ट्रैवल करने के लिए हमें पैसे चाहिए होता है, जो कि हम लोग के सब लोग एफर्ट्स नहीं कर पाते।
पर हेड कितने होते हैं?
तो मैटर करता है कि दिल्ली, अगर हमें जैसे दिल्ली जाना होता है तो 8 से 10 हज़ार रुपये लग जाते हैं मिनिमम।
अच्छा.
तो हम लोग ट्राई करते हैं कि उसको 3-4 हज़ार में मैनेज करते हैं, क्योंकि हम लोग जनरल में जाते हैं और जनरल में आते हैं। कभी कभी तो ऐसा होता है कि वापस आने के लिए पैसे भी नहीं होते, तो हम लोग 7-8 लोग जाते हैं। हम लोग डिसाइड करते हैं कि 7-8 लोग जाएंगे और हम 7-8 लोग में से कोई एक ना एक कैसे हमको कैसे भी जीतना ही जीतना है, ताकि हम सातों लोग वापस आए। तो हम लोग का ऐसा मोटिव रहता है कि 7 लोग जाएंगे और हम में से सब लोग इतनी प्रैक्टिस करके जाएंगे कि 7 में से कोई एक को जीतना ही जीतना है कैसे भी।
एनी how. तो ये हम लोग बहुत प्रैक्टिस करते हैं और बहुत सारा मेहनत करके जाते हैं कि साथ में से हम एक दूसरे को ब्लेसिंग्स देते हैं, एक दूसरे को सपोर्ट करते हैं कि कोई भी जीते तो जो भी जीतेगा उसके पैसे से हम लोग वापस आएंगे जनरल से, बाय जनरल। तो हम लोगों ने बहुत ऐसे बहुत कॉम्पिटिशन ऐसे किया और बहुत जगह ऐसा भी किया कि नहीं भी जीते, सातों में से एक बंदा नहीं भी जीता है तो भी हम लोग वापस आने के लिए कहते हैं कि विदाउट टिकट हम लोगों ने ट्राई किया है कि हाँ विदाउट टिकट आए, तो कभी कभी वो सफल भी रहा और कभी कभी ऐसा भी हुआ कि टीसी ने पकड़ लिया है, क्योंकि गलती तो हमारी है ही है, लेकिन मजबूर भी थे हम वो चीज़ करने के लिए, वो चीज़ करना नहीं चाहिए, बट स्टिल हम लोग मजबूर भी रहते हैं कभी कभी कि क्योंकि हमारे जेब में पैसे नहीं है। और ऐसे में हमारे नितिन सर हैं, नितिन सर ना? हाँ, निशांत, तो ऐसे में हमारे निशांत सर हैं, तो जैसे कि हमें कभी ट्रैवल के लिए पैसे नहीं होते हमारे जेब में बिल्कुल भी, तो निशांत सर ऐसे हैं कि बहुत हेल्पफुल है जी।
खुद की जेब में से देंगे.
तो वो कहते हैं कि अगर कभी भी नहीं रहा आपके पास, अगर ट्रैवलिंग के लिए पैसे नहीं रहा, कहीं पे भी जाना हो तो मेरे को बोलो। तो हम लोग को बेसिकली उनको बोलते नहीं है जल्दी, क्योंकि अभी सर तो ज़्यादा बोलेंगे तो ऐसा होता है ना कि यार सर को भी टेंशन होने लगता है कि हाँ इस बार भी बोल दिया उन्होंने, नहीं है नहीं है, तो उनको सडनली पता चल जाता है कि कहीं ना कहीं से कि उनके पास पैसे नहीं है, तो सर अपने आप दे देते पैसे कि लो 7-8 लोग, एक बंदे का नहीं वो भी 7-8 लोगों का पैसे देते हैं कि जाओ आप लोग ट्रैवल करके आओ, ठीक है, और आप लोग जीत के आओ, अच्छा करके आओ, जैसा भी है। तो thank you कहना चाहूँगा मैं निशांत सर को, तो कि इतना सपोर्ट करते हैं, और मैं thank you कहना चाहूँगा कि ये क्रू को, क्योंकि मैं मुंबई से हूँ, तो मैं नासिक एवरी वीक आता हूँ प्रैक्टिस के लिए क्रू के साथ, तो मेरे पास रहने के लिए यहाँ पे नहीं है कुछ, तो मुंबई में मैं मुंबई से आता हूँ, तो ये लोग मेरे को बहुत सपोर्ट करते हैं, क्योंकि इन सब के साथ मिलने का तो मैं बहुत डेवलप हुआ, बहुत चेंजेस आए हैं मेरे में, सिर्फ ब्रेकिंग में नहीं, बहुत सारे नेचर्स में भी, बहुत सारी चीज़ों में कि लोगों से कैसे बात करना है, लोगों के साथ कैसे इंट्रोड्यूस करना है, और बाहर जाके कैसे ट्रैवल करना है, अपने आप को शो कैसे करना है, है ना, क्रू को रिप्रेजेंट कैसे करना है, यस।
प्रेझेंट कैसे करना है.
तो इन लोगों ने मेरे को बहुत सारी चीज़ें सिखाई हैं ऐसे, तो मैं इन लोगों को thank you कहना चाहूँगा कि मेरे को एज ए पार्ट बनाया अपने क्रू का।
पण मग या सगळ्यासाठी आपल्याला टुर्नामेंट्समध्ये स्वेटशर्ट लागतो, बॅगी पॅन्ट्स लागतात, कॅप लागते, बँड्स लागतात. हे सगळं कुठून येतं बी बॉय नानो?
बेसिकली आम्ही सगळे मिडल क्लास फॅमिलीतून आहेत. तर जे मोठे मोठे ब्रँड्सचे कपडे, शूज, बॅगी पॅन्ट्स वगैरे असतात, तर ते आम्हाला पॉसिबल नाही होत घेणं. तर आम्ही थोडे आमच्या रेंजचे कपडे वगैरे आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो. बेसिकली आम्हाला कुठे इन्व्हिटेशन वगैरे आलं तर तिकडे सगळे भारी भारी ब्रँडचे कपडे वगैरे वेअर करता.
खरंय खरंय. पण मग त्याच्यामुळं कधी तुम्हाला ऑडिशन्स मधनं बाहेर व्हावं लागलं असं झालंय?
तर नाही, तसं कधी झालं तर नाही आहे.
कॉन्फिडन्स लूज होतो ना मात्र.
येस, कॉन्फिडन्स लूज होतो, एम्बॅरेस फील होतं स्वतःला.
म्हणजे बेसिकली तुम्ही सगळेच गली बॉयज आहात.
Yes.
2019मध्ये मुंबईमध्ये Red Bull BC One World Championship झाली आणि भारतात ब्रेकिंगचे वारे खऱ्या अर्थानं वाहायला लागले. युक्रेनच्या रॉबिन विरुद्ध भारताचा आरिफ चौधरी म्हणजेच फ्लाइंग मशीन हा पहिल्यांदाच फायनल्समध्ये गेला. पण आता असा प्रश्न आहे की भारत परत फायनलमध्ये गेला तर मेडल जिंकून येणार का? बी बॉय स्टाईल यावेळेला भारत परत गेला तर मग फायनल्समध्ये जिंकून येणार का?
नक्कीच, कारण आम्ही 15-20 जण आहोत आणि एवढी प्रॅक्टिस करतो की आताचे आमचे रिझल्ट टॉप 16 पर्यंत जाणं, टॉप 8 पर्यंत जाणं आणि काही काही जिंकलेत पण आहे. तर आहेच. आणि मेन पॉईंट तो आहे की फॉरेनचे लोक का जिंकतात, तर त्याचे दोन मेन रिझन आहे. एक रिझन म्हणजे की त्यांचे जे पॅरेंट्सचा जो सपोर्ट असतो ना, की नाही आपल्या इंडियातच कसं असतं की नाही आपला मुलगा शिकला पाहिजे, गव्हर्नमेंट जॉबला लागला पाहिजे. तिथे असं नाही. तिथं मेन मुद्दा आहे की आपल्या मुलगाला जे आवडतं ती गोष्टी करून ते तिथंच त्यांना पहिले ब्रेकिंग स्कूलमध्ये टाकतात की मग त्यांना त्याच वयापासून प्रिपेअर करतात त्या गोष्टीसाठी. आणि आता वाईल्ड चाइल्ड झाला, फ्लाइंग मशीन झाला, ह्या या लेवलपर्यंत गेलेले आणि लोकांनी पण त्यांना बघितलं तर लोकांचं पण ते मेंटॅलिटी चेंज झाली की नाही आपण आता आपल्या मुलाला इथे टाकू शकतो. आणि येस, आणि त्यामुळे नक्कीच इंडियाही आणि आमच्यातलेही खूप असे लोक एवढे प्रॅक्टिस करतात की नक्कीच ते होतील.
हळूहळू ॲटिट्यूड बदलतोय.
आणि सेकंड रिझन म्हणजे गव्हर्नमेंटचा सपोर्ट. बाहेरच्या कंट्रीजमध्ये ॲथलीटला एवढा सपोर्ट असतो गव्हर्नमेंटचा.
खरे.
इंडियातलं ब्रेकिंगसाठी तर अजून असं काहीच मला तर दिसत नाही की एवढा सपोर्ट चालू आहे. जसा इंडियातूनही सपोर्ट भेटायला लागला ना की, आणि आता थोडा थोडा भेटायला लागलाय जो जेव्हापासून ऑलिम्पिकमध्ये ब्रेकिंग जेव्हा आलं तेव्हापासून, तर नक्कीच हे एवढे लोक एवढे प्रॅक्टिस करतात की नक्कीच आम्ही त्या संधी भेटली तर नक्कीच आम्ही ते टायटल इंडियामध्ये फर्स्ट टाइम इंडियामध्ये आणू.
ब्रेकडान्स मधला सगळ्यात महत्वाचा घटक म्हणजे ब्रेकबीट. पण मला सांगा, ब्रेकडान्स सगळ्यात जास्त कुठल्या म्युझिकशी रिलेट करतो? म्हणजे हिपहॉप, पॉप, रॉक की फंक म्युझिक?
ॲक्च्युली तुम्ही हा क्वेश्चन अशा व्यक्तीला जो जास्त म्युझिकला रिलेट करतो. त्याचे दोन रिझन म्हणजे माझं जे बीबॉय स्टाईल नाव पडलं आहे ते जे मी म्युझिकला जे रिप्रेझेंट करतो ना माझ्या फॉर्मनी, त्याच्यामुळे माझं बीबॉय स्टाईल नाव पडलं.
हा हा
आणि सेकंड म्हणजे मी तिथं टॅटू सुद्धा काढलेला आहे, म्युझिक is life असा.
म्युझिक. अच्छा
आणि ब्रेकबीट हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे ब्रेकिंगमधला. आणि रॅप सॉन्ग असतात त्याच्यावर, त्यातमधले डिवाइन आम्हाला जास्त आवडतो कारण त्याचे लिरिक्स आम्हाला जास्त रिलेट करतात आमच्या सिच्युएशनशी, आमच्या गोष्टींशी.
अच्छा, स्टाईल, कंटेंट आणि विचार.
आणि जे ब्रेकबीटवर जे मूव्ज करणं, त्या म्युझिकवर त्या गोष्टी करणं, त्याला बीट किलिंग असं सुद्धा म्हणतात.
अच्छा,
ते ब्रेक बीटवर होतं. तर ह्या गोष्टी म्युझिकमध्ये जास्त येतात.
म्हणजे याच्यात कल्पकता, ह्युमर, डेंजरस कंटेंट हा सगळा येतो.
येस, आणि रिप्रेझेंट कसं करतात त्या म्युझिकला तेही इम्पॉर्टंट असतं ब्रेक डान्स ब्रेकिंगमध्ये.
म्हणजे स्ट्रीट लाईफलाच तुम्ही स्टायलाइज पद्धतीनं कसं मांडता.
येस येस येस, तेच म्युझिकवर जसं रिप्रेझेंट करता येईल तसं करतात.
ग्रेट ग्रेट.
येस.
मायकल जॅक्सनची जादू कोणीही विसरू शकत नाही आणि ब्रिटनी स्पियर्सवरती सुद्धा चार्ली रोबॉट या ब्रेकरचा सगळ्यात जास्त प्रभाव राहिलेला आहे. मला सांगा, तुमचा आवडता ब्रेकर कोणता? तुम्ही बी बॉयज आहात, तुमचा आवडतं कोण आहे?
B-boy Lilu.
Lilu,
Lee.
Lee, John, Hongten,
Style.
पण मग त्यांची अशी ब्रेकिंग स्टाईल वेगळी कशी आहे? का बरं आवडतात ते?
ॲक्च्युली तुम्ही खूप जास्त खूप नाव ऐकलं असेल. त्याचं एक रिझन असं आहे की आम्ही सगळ्या वेगवेगळ्या स्टाईल्स करतो. म्हणजे कोणाला पॉवर मूव्ह आवडतात, कोणाला स्टाईल आवडते, त्यामुळे सगळ्यांचे वेगवेगळे असे आवडते. सो मलाही खूप आवडतात. जसं विक्टर झाला, लिलू झाला, यांचे स्टाईल खूप छान आहे. आणि इंटरनॅशनली बोलले तर हे बी चांगले आणि नॅशनली इंडियातलं सांगितलं गेलं तर वाईल्ड चाइल्ड, टोर्नॅडो झाला आणि फ्लाईंग मशीन, कारण हे नॅशनल विनर्स आहे इंडियाचे. आणि बी गर्ल्समध्ये पण आहेत, तर इंडियामध्ये बार्बी ती आता जस्ट विनर आहे, विनर झालेली आहे. जो आहे ती पण सुद्धा विनर आहे. आणि इंटरनॅशनली झालं तर कास्ट स्टेट, असं छान छान बिगल्स आहे, त्या सुद्धा आम्हाला आवडतात आणि त्या इन्स्पायर करतात सर्व लोकांना. त्यामुळे ते एक रिझन आहे की ते आम्हाला आवडतात.
लवकरच तुम्ही पण दुनियाला इन्स्पायर करा.
येस, नक्कीच नक्कीच.
कला, क्रीडा आणि विद्रोह याचं अतिशय सुंदर मिश्रण म्हणजे ब्रेकिंग. आणि ही ब्रेकिंगची कला जतन करून पुढे नेण्याचं काम करतायत नाशिकचे बी बॉईज. त्यांना त्यांच्या वाटचालीसाठी, पुढच्या प्रवासासाठी आणि भारताला मेडल जिंकून आणण्यासाठी भरपूर भरपूर शुभकामना. Thank you, B boys.
Thank you.